नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचं तुमच्या भावाच्या चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आपण अ, तृप्तीच्या गावाला आलेलो आहे, म्हणजे शिरपूरला आलेलो आहे. आणि हा बघा, हा पण आहे आपल्यासोबत. तर अ, इथे आल्यानंतर अ, नाशिकला आपलं दुकान होतं, दुकान शेजारी Parlour होतं. तर त्या माधुरीताई पण इथेच राहतात. आता आज आपण त्यांच्या घरी आलो आहे. तर चला आपण त्यांना भेटूया. या बघा, या माधुरीताई आहे, त्यांचं आता इथे पण Parlour आहे. आणि संदीप भाऊ त्यांचे मिस्टर, तर अ, ते आता ना इकडे शिरपूरला शिफ्ट झालेले आहे. आणि ही पलक आहे आणि हा रोनित आहे, त्याला गोणी त्याला गोणीत टाकायचं आपल्याला. <laughs> तर अ, इथे आम्ही त्यांना भेटायला आलो आहे. भाऊ, तू यांना ओळखलं का रे? कोण आहे कोण आहे कोण आहे कोण आहे?
कोण आहे पहिले सांग ना.
पहिले सांग कोण आहे.
कोण आहे भाऊ?
कोण आहे? आत्या आहे ना? आत्या आहे ना? मग सांग ना, मग आत्या आहे म्हणा. हा, तू यांच्या यांच्या जायचं नाही, तुला रडवायचे ना लहानपणी? रडवायचे का नाही? हा, आमच्या भाऊला खूप रडवायचे यार.
पप्पाला मारेल हा परत. पप्पाला मारू.
तर त्यांनी इथे अं, म्हणजे घरातच एक Parlour चालू केलेलं आहे. तर आपण बघूया. अरे बघा, त्यांनी असं म्हणजे असं वाटत नाही की यांनी घरातल्या घरात एवढं अं, छान सेटअप बनवलेला आहे. आणि घरात करायचं कारण असं की जेणेकरून अं, अं, मुलांकडे पण लक्ष आणि पोरांकडे लक्ष राहतं.
इन्व्हेस्टमेंट कमी होते आणि पोरांकडे लक्ष
परत कस्टमर कधी पण आलं तरी काही ताण नाही, नाही का? आणि मेन म्हणजे हप्ताभर ते संदीप भाऊ घरी राहत नाही, तर मग त्याच्यामुळे कस्टमर तर असं काही वाटतच नाही, म्हणजे शॉपसारखंच आहे त्यांचं. तर अशा त्यांनी जे खूप अं, कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये एक चांगला बिझनेस चालू केला आहे. आणि ते तर ते कला आहे मेन म्हणजे ते तिथं त्या निघून आल्यानंतर आमच्या इथं बरेच जण त्यांची आठवण काढतात की माधुरी ताई छान मेकअप करायच्या, अं, छान हे करायच्या असं. तर अशा प्रकारे आम्ही त्यांच्या घरी आलो होतो त्यांना भेटायला. तर भाऊ, तुला कसं वाटलं यांना भेटून? मस्त वाटलं. तुला काय दिलं त्यांनी? तुला काय दिलं? दाखव कुठे, दाखव ना कुठे, दाखव ना. अं, तर अं, चला अं, भेटू आपण आपल्या पुढील भागामध्ये. आणि आमच्या माधुरी ताईंचं Parlour तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. तर चला, तोपर्यंत सगळ्यांना.
बाय.